एकोणतीस ऑगस्टला मराठा आंदोलक Manoj Jarange Patil मुंबईमध्ये आंदोलनासाठी दाखल होत आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर राज्यभरातील मराठा कार्यकर्त्यांसोबत ते बैठक घेत आहेत, चर्चाही करतायत. त्यांनी बीडमध्ये सभा घेतली आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर जोरदार टीका केली आणि इशाराही दिलाय. सभेत अडचणी निर्माण केल्या जात आहेत, पण जरा थांबा, आम्ही मुंबईत येतोय, फडणवीसांच्या घरासमोरच आंदोलन करू असा इशारा जरांगेंनी दिलाय. याशिवाय सत्ता येत असते, ती बदलत असते हे लक्षात ठेवा असाही इशारा मनोज जरांगे पाटलांनी दिलाय. मात्र जाळपोळ दगडफेक करायची नाही असं आवाहन देखील जरांगे पाटलांनी आपल्या सर्व आंदोलनकर्त्यांना दिलेलं आहे.
काही देवेंद्र फडणवीस ऐकायची गरजच नाही. आज तुम्ही त्याच्यावर बोलता ना आम्हाला, आम्ही भोगू, हा आम्ही भोगू, पण कधी ना कधी जर सत्ता पलट झाला, जाऊन जाऊन महाराष्ट्राच्या बाहेर जाशील, मी नाही सोडणार. मग हे चांगलं नाही. देवेंद्र फडणवीस साहेब, त्या बिचाऱ्या डीवायएसपीच्या हाताने का करू नको बाबा. तुला काय करायचं ते मी मुंबईत यायलो ना. एकोणतीस ऑगस्टला आपल्याला मुंबईला जायचंय. सत्तावीस ऑगस्टला आपण सकाळी दहा वाजता आंतरवालीतून निघतोय. मुंबईला सगळ्यांनी शांततेत जायचंय. आरक्षण घेऊन येताना शांततेत आपण आपल्या घरी यायचं. समाजाला डाग लागण्याचा एकही पाऊल मराठी उचलायचं नाही. तुमच्या लेकराला मोठं करायचं, त्याला मला उंचीवर न्यायचंय. माझ्या समाजाचे खाली मान होईल असं एकही पाऊल मराठ्यांच्या पोरांनी उचलायचं नाही. कोणी दगड करायची नाही, कोणी जाळ करायची नाही. एकोणतीस जाती आरक्षणात घातल्यात ओबीसी. यांना आता दुःख नाही का? नुसते मराठी आरक्षणात यायचे असले ते यावल्याचं पोट दुखत. आता एकोणतीस जाती आरक्षणात आल्या, आता काय बोलत नाही. तुमचे डोळे उघडतात का मराठ्यांचे? आता परवा एकोणतीस जाती आरक्षणात घेतल्यात, एकोणतीस. याला खुनशीपणा म्हणतात. त्यांनी मागणीच नाही तरी पण दिलं. आमची मागणी असून देत नाहीत. त्याचा अर्थ मराठ्यांचा फडणवीस साहेब तुम्ही अंत बघू नका. माग सिद्ध झालं तरी देत आहे. सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करत नाही. हे जाणून बुजून कशासाठी?